कमवून आली का?
काय आहे?
वर्षाचा पहिला दिवस.
10 रुपयाला जुरी.
10 रुपयाला का?
हा.
कशी काय 10 रुपयाला? एवढेच असती.
पक्या घेतल्या 10 रुपयाला, तशी 20 रुपयाला.
पक्की होता काय? मग किती कितीचा का बोला मग?
हा, पक्या होते ना. मग कपोला 400-500 रुपयाच्या.
काय होतं 400-500?
मग बाबा, नवीन वर्ष आहे.
वर्षाचा नवीन दिवस 500 बिझनेस. वर्षाचा नवीन दिवस बिझनेस पासून स्टार्ट.
हा, बिझनेस पासून स्टार्ट.
हा, अजून काय मग? कितीच्या 400-500 का बोला नाही?
मग नांदत नाही बाई आपला.
नादच नाही जा. तुझा काय रे?
हा.
तुझा काय?
बँजो.
कुठे?
दही.
घरी.
लवकरात लवकर शेअर करा, सबस्क्राईब करा. आपला नवीन चॅनल ओपन झालेला आहे भावाचा.
हा, आणि आपल्या भावाच्या दुकानाला विजिट पण द्या. येस, ए कसं आहेस सांग, सबस्क्राईब कर भावाला.
मी हाय रोहित आणि यो हाय माझा भाऊ.
काना.
काना.
हा.
बासरी वाजव ना, बासरी, बासरी वाजव ना, बासरी.
बासरी नाही दादा माझ्याकडे, मी तर वाजवली.
मग काय आहे? तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलोय आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज आहे 1 जानेवारी. 1 जानेवारी म्हणजे 2026मधला पहिला दिवस आणि त्यात आपल्या दादांचा वाढदिवस. तर दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ओके ओके, मस्त मस्त.
धन्यवाद, धन्यवाद मला. Thank you.
Happy birthday.
Happy birthday. ए, कसं आहेस?
त्याचा बर्थडे ना, पप्पाचा बर्थडे म्हणून त्याला सांगला हॅपी बर्थडे.
कसं आहेस? हॅपी.
Happy birthday.
मस्त मस्त. Good good job.
Ball बघ वजन.
कसला आहे बॉल? सीझन लेदरचा आहे, सीझनचा नाही ना?
लेदर.
काय अरे, कुठे चालला तू? तुला आता आजपासून मी कालपासून साडूच बोलत जाईन ना का? साडूच बोलत जाईन.
हा.
साडूच.
हा.
आता तुम्ही आपलं कोणतं आहे का ज्या ते साडू आहेत ना, आता मी पण बोलत चालेल ना?
हा.
का हे गलत आहे ना? असू दे ना. चल मग झाला, आजपासून आम्ही पण साडूच बोलू आता.
बघ इकडे बॉल.
ए हे बघा आपल्या मागायला काय रे तुमचा सकाळच सकाळच नाटका.
हे काय म्हणतो उद्या बघ इकडे आले.
गणपती मंदिराला चालला दर्शनाला, येता का तुम्ही? येता? येतेस का? शेपूट आलो ते नाही, मग तुला काय पाहिजे? चला मित्रांनो, गणपती मंदिराला चाललोय आता दर्शनाला. हा, तू काय करतो आता?
कमी मस्त परत.
हा, ए काय कमवून आली का?
काय आहे?
वर्षाचा पहिला दिवस.
10 रुपयाला जुरी.
10 रुपयाला का?
हा.
कशी काय 10 रुपयाला? एवढेच असती.
पक्या घेतल्या 10 रुपयाला, तशी 20 रुपयाला.
पक्की होता काय? मग किती कितीचा का बोला मग?
हा, पक्या होते ना. मग कपोला 400-500 रुपयाच्या.
काय होतं 400-500?
मग बाबा, नवीन वर्ष आहे.
वर्षाचा नवीन दिवस 500 बिझनेस. वर्षाचा नवीन दिवस बिझनेस पासून स्टार्ट.
हा, बिझनेस पासून स्टार्ट.
हा, अजून काय मग? कितीच्या 400-500 का बोला नाही?
मग नांदत नाही बाई आपला.
नादच नाही जा. विषयच नाही तो. बघ काय करतो वरती. काय रे? तर आपल्या आईने बघा ना पहिल्याच दिवशी. तुझा काय रे?
हा.
तुझा काय?
बँजो.
कुठे?
दही.
घई घई. चला, टिटवाळा मंदिराला जायचं आपल्याला आता मित्रांनो.
हो.
चला मित्रांनो, आता जातोय गणपती मंदिराला दर्शनाला. बघा तुम्ही जात. तर चला मित्रांनो, जातोय मस्त. आपला रोड बघ असा आहे. मला हॉर्न देतो कोणतरी. थांब, हे झालं, लागला चालेल.
घेतला.
या आपले मिरवणुकीची चांगली मस्त व्हिडिओ बनवा देवांची.
देवांची अजून आपली कालची मिरवणूक बनवले, फक्त अपलोड करायची बाकी आहे, ती करतो रात्री.
बाकी काय? हा, ते अपलोड करून ये सगळं, मला पण पाठवून ठेव, ग्रुपला पाठवून.
आपल्याला युट्यूबला, डायरेक्ट युट्यूबला आपला अकाउंट.
हा चालेल, आजची मस्त बनवा. मला काय
एकदम कडक, एकदम कडक बनवतो आजची.
गाईज गाईज थांबा, हे थांब, चालू ठेव. लवडे लाग हे अरे.
<laughs>
बघा मित्रांनो, वाघा काय बोलू शकतोस तू?
अरे यार, गाडी पण आली, गाडी पण आली.
चालले चालले मार्केट
कुठे
गाईज, काटा बघ कसा भरलाय माझ्या काटा.
काला.
हा मगाशी काटा भरला यार.
वा, मार्केट काला
आवाज दिसतो रे शैल्या पहिल्यापासून.
याला मजा घेतो रे चाललं याला बनवायचं आहे.
गाडी बघ, ओजी बनवले, ओजी बनवले गाडी गाईच.
हो जी, फुल मॉडिफाय, फुल मॉडिफाय.
बघ कसं दाखवतो याला मला नको, ही गाडी घेऊन जा ना,
किती खर्च केले गाडीवर?
चालू टिटवाला.
बनवा मना बिना नका व्हिडिओ मध्ये घ्या.
ए मी काय म्हणतो, गाडीला खर्च किती केले?
ए बोल ना.
असला भैया, असला. <laughs>
चला मित्रांनो, जातो डायरेक्ट टिटवाळा मंदिरलाच भेटू, कारण की ब्लॉग खूप मोठा होईल, नंतर लाईक क्लिप घेतलंच नाही. चला बाय. हे येऊ का साईडला? थांब बाबा. चला मित्रांनो, आता पेट्रोल टाकून घेतो आपण, मग नंतर भेटू पुढच्या
ब्लॉग मध्ये का? <laughs>
ब्लॉगमध्ये. नको ना, व्हिडिओ कॅश आपल्याजवळ 500 टाक. गाईस, तर बघा 550 50 550चा आकडा जरा बरा वाटतो, 550. तर 550चा टाकूया. 550 मध्ये होईल का बोल? हा
काय रे, नंबर प्लेट कशी दौरली?
हा हा, ह्याला काय बोलणार आता, चोरी त्यांना गावात आपल्या मागची नंबर प्लेट पण चोरून नेले.
नंबर प्लेट त्या पण नाही, मागची नाही बघली, मागची
हा घे पाच. मित्रांनो, आता आपल्या शॉपवर पोहोचलेला आहे. आता गाडी लावतोय. गाडी कुठे लावू? हा टिटवाला मंदिर इकडे गाडी इथे लावायला.
कुठले बाई मोबाईल मध्ये त्या व्हिडिओ पण मी किती मध्ये बघता गो, परके मध्ये बघता त्या व्हिडिओ.
मेहनत बघा मित्रांनो. काय कोणाच्या
आता ती आली ती याची
कोण पाचची कोथमीर पाठ कोणाचं
पाचशे का? पाट पाट आलं ते. हा, मग ते पण रिमिनी वरून बघल्या का?
डायरेक्ट याच्यामध्ये कॅपकट मध्ये 4K लावले नाही, 8K पण आहे ना तो लावले.
रिमिनी अख्ख 8K वर.
कोण?
बिग धमाका कधी?
बिग धमाका, बिग धमाका काहीच आमचा उद्या होईल, कारण की काल होती एकादशी, आज आहे गुरुवार, शुद्ध गुरुवार मस्त 1 जानेवारीचा.
गावात
आणि काय नाही, आम्ही पार्टी उद्याच करू, शुक्रवार मस्त आहे, चांगला वार आहे.
नाही.
हो काय पार्टी तर दाखवू शकत नाही, थोडी थोडी वरच्यावर होईल ती.
दाखवू शकत नाही म्हणजे आपण ड्रिंक नाही करत, साधा रिवो एल ब्रिजर बस, बाकी काय नाही.
नाही नाही, आज आहे ना शेटचा बर्थडे पण आहे, म्हणजे काय आज काय ऑन फायर
कधी बर्थडे आज?
मग शिवायचा बर्थडे आज.
आजच आहे ना, ऑन फायर आहे डायरेक्ट आज.
ऍडव्हान्स मध्ये बर्थडे विश कर त्याला.
तू कर ना, इथं कर, मी दाखवतो.
गोंधळ आहे.
अरे लास्ट तू कर, बोलू हॅपी बर्थडे दादा. दादा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
टाकेल ना स्टेटस, टाकेल संध्याकाळी 7 वाजता, 7 ते
हा हा स्टेटस टाकू आज, कारण की आज गोंधळ पण आहे आपल्या गावात, मिरवणूक सोहळा आहे त्या दिवशी झाला, आज परत आहे, कारण की आज दोन ब्लॉग कंपल्सरी बनवायला लागतील. आताचा सकाळचा एक आणि संध्याकाळचा एक.
संध्याकाळी 7ला चालू होईल, रातचे 5 वाजेपर्यंत
तर सकाळचं सेपरेट बनवू आणि संध्याकाळचं सेपरेट, गोंधळाचं सेपरेटच करू नाही का रे?
मंदिर आहे.
हा म्हणजे का नको सर
चला डन ना, डन.
डन.
वाढायला पाहिजे काय नाही.
तर चला मित्रांनो, आपल्या शॉपमधून निघालो आता मित्राच्या शॉपमधून.
थांब, जाऊ दे गाडी मरू.
आता भेटलंय आपल्या भाऊचं दुकान, हरियाणा स्पेशल जिलेबी. मित्रांनो टिटवाळा मंदिराच्या इथेच आहे, जवळच आहे. खूप छान भेटते, चांगली गरम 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 जिलेबी मिळते इथे. जिलेबी आणि फाफडा बघा कशा पद्धतीत. हे काय फाफडा का? खूप छान खूप छान. मित्रांनो बघा, या नक्की इथे व्हिजिट द्या. अमर सिंग आपला खास मित्र आहे. बघा कसे फ्रेश फ्रेश जिलेबी दिसतात. नक्की नक्की व्हिजिट द्या आपल्या शॉपला, मित्राचं शॉप आहे, आपल्याच भाऊचं दुकान आहे. हरियाणा स्पेशल जिलेबी आहे गाईज, हरियाणाची स्पेशल जिलेबी आहे. टिटवाळा मंदिराच्या इथेच आहे. आपल्या आपल्या भाऊचं दुकान आहे, त्याच्या सामने ऑपोजिटलाच आहे. नक्की व्हिजिट द्या मित्रांनो. चला आता मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ आणि मग भेटू. बाय. तर
कोण रील्स बघून आला असेल त्यांना डिस्काउंट भेटेल असं पण सांगतो.
हा, तर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर 5% डिस्काउंट नक्की देणार. नक्की ना?
एक जिलेबी एक्स्ट्रा आहे, एक जिलेबी एक्स्ट्रा
एक जिलेबी एक्स्ट्रा नको ना, एवढे सस्ते नको. 5% डिस्काउंट गाईज, सबस्क्राईब केला असेल तर इथे या, नक्की व्हिजिट द्या. चला बस ना, अजून काय?
बस बस डन.
हा डन. चला गाईज, जातो आता मंदिरात.
म्हणजे आपल्या
लव्ह you.
लवकरात लवकर शेअर करा, सबस्क्राईब करा. आपला नवीन चॅनल ओपन झालेला आहे भावाचा.
हा आणि आपल्या भावाच्या दुकानाला व्हिजिट पण द्या. तर फायनली टिटवाळा मंदिरला पोहोचलोय मित्रांनो. तर आज बघू शकता किती पब्लिक आहे, पब्लिक सिटी खूप आहे, कारण की आज मुखदर्शनच घ्यायला लागेल. आणि इकडचा पण बंद, लॉकच केले डायरेक्ट. तर काकांना विचारलं, काका बोलतात आज एंट्री नाही मिळणार. तर आज मुखदर्शन घेऊ आणि बघू पुढचा प्रवास पुढे करू. आज काय मॅच आहे का रे आपली?
3 तारखेला 3 तारखेला.
3 म्हणजे 3 तारखेला आहे काय? चालेल मग आजचा ब्लॉग आज चालू ठेवू, नंतर बंद करू, त्यामुळे चालूच राहू दे. सॉरी काकांचं लागलं. बापरे खूप पब्लिक आहे मित्रांनो.
नाही बोलतो बोलतो.
येस, ए कसं आहेस सांग, सबस्क्राईब कर भावाला.
मी हाय रोहित आणि यो हाय माझा भाऊ.
काना.
का ना बासरी वाजव ना, बासरी बासरी वाजव ना, बासरी.
हा, बासरी नाही दादा माझ्याकडे, मी तर वाजवली.
मग काय आहे? आपल्या भावाला कुठून आले दर्शनाला तुम्ही?
गोवेली.
गोवेलीवर आपल्या जवळच, मग काय विषयच नाही ना. चांगली गोष्ट आहे. चला आपल्या भावाला सांगा सपोर्ट करा.
सबस्क्राईब केलाय भावा तुला, सबस्क्राईब केला
हा केलाय ना, धन्यवाद धन्यवाद.
चप्पल घालून यावे.
बघू, दर्शन घेतो, मुख दर्शन घ्यायला जातो आता, कारण की काय रे तू असतोस. चला मुख दर्शन घेतो, कारण की पब्लिक खूप आहे. हा. चला काय हा, चल इथं रे. काहीच आता फोटोशूट काढतो, 2-3 फोटो काढू यांचा आणि भेटू मुख दर्शनाला डायरेक्ट. चला बाय. तर मित्रांनो आपले मित्र पण आलेत. कुठून आलेत तुम्ही? भाऊ पण आलेत गुरवलीवरनं. याचे नाव तुम्ही कुठले? आमण्याचे भाऊ तुम्ही. चला आता जातोय मित्रांनो, मुख दर्शन घेतोय, मग जाऊ डायरेक्ट घरी. कसा दिसतो? मस्त लाल लाल दिसतो.
लाल लाल दिसतो.
भाऊ बोलतो कसं, त्याला विचारलं फक्त कसा दिसतो, तो बोलतो मस्त दिसतो. चला जर आतमधून घेऊ. हा आपल्या पोरी कुठे आहेत?
आतमध्ये आतमध्ये
हाय आर्या, अरे लाजली हो, आर्या लाजते. चला दर्शन घेऊ आता, मुख दर्शन घेऊ मित्रांनो.
चला दर्शन घेऊ चला.
लांबूनच दर्शन घेऊ, कारण की आज पब्लिक खूप आहे. आणि
आम्हाला जायचंय भेटायला पण
नाही याला जायचंय, आम्हाला नाही, याला जायचंय.
याला पण घेऊन जा तुम्ही सोबत.
आज एवढा चांगला दिवस आहे, 1 जानेवारी, शुद्ध गुरुवार पण आहे.
2026चा पहिला दिवस तिला सोबत घेऊन घालवायचा होता म्हणून.
चला हा का? हे मी टाकणार आहे का तू काय पण बोलू नको.
देवाचा आशीर्वाद म्हणजे सर्व काय बघू आपण.
चला मित्रांनो आता मुख दर्शन घेऊ आणि घरी जाऊ. इथे स्टॉप करू ब्लॉग, कारण की खूप मोठा होईल, क्लिप खूप झालेत. चला घेतोय मुख दर्शन आता. बघा,
खूप गर्दी आहे खूप.
ओम गम गणपते नमः.
आता हे रुपये दिसतो का रे? फेस तिकडून पाठवून.
गणपती बाप्पा.
मोरया.
चला मित्रांनो, मंगलमूर्ती मोरया. तर चला मित्रांनो, आता आपलं मुख दर्शन घेऊन झालंय. आणि कारण की आता मी क्लिप तर खूपच घेतलेत, ब्लॉग खूप मोठा होईल, कारण की इथं स्टॉप करतो. संध्याकाळी दुसरा ब्लॉग पण घ्यायचा आहे, तो दुसऱ्या ब्लॉगमध्ये आपण येईल, दुसऱ्या व्हिडिओमध्ये येईल. आणि हा व्हिडिओ इथं सोडून देऊ. बाय.
फोटो कर, फोटो कर पहिले, फोटो कर.
ताबी भाऊ भेटले आपल्याला टिटवाळामध्ये. करण सा तिकडे आहेत. काय धप्पा स्टॉप नको ना, लगेच धप्पा नाही ना, ओजी ब्लॉग आहे बघायला.
बस झाला की? लाईक करो, फॉलो करो आणि सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करो बस.
वा, एकदम प्लेन मध्ये बोलले भाई.
एकदम प्लेन मध्ये लय प्रॅक्टिस आहे रे. काय का तो?
कधी आलं का तुम्ही?
हा
आम्ही कधी झाले ब्लॉग बनवत होता ना भाऊचा आपला
हे चॉकलेट का?
चॉकलेट दाखव.
चॉकलेट का
तर भावाने मला चॉकलेट दिले. कुठला आहे?
Happy done भाई.
Happydent and white. मित्रांनो घरी जायचा वेळ झालता आणि भाऊ भेटलेला. ब्लॉग स्टॉप करणार होतो पण याला घ्यायचं होतं कंपल्सरी, म्हणून स्टॉप नाही केलं. बघू आता जाऊ घरी, भेटू नंतर.
राहुल पाटील पण येणार आहे आपला.
राहुल पाटील पण येणार आहे. कुठे?
मस्त पैसे ना
ए तर ए आला मग, आला मग.
याला मग याला मग.
भाऊचा दुकान आहे.
भाऊचं दुकान आहे, भावाच्या दुकानाला व्हिजिट करा. मला चॉकलेट पडला मित्रांनो, हॅपीडेंट. चला गाईज, जातो, बाय.
तरी आता सकाळी.
तर मित्रांनो, लाईन बघा किती. याच कारणाने आम्ही मुखदर्शन घेतलंय. घरीच चाललेलो, पण लाईन बघायला आलो. बघू दे पहिले कशी पब्लिक आहे. पूर्ण पॅक झाले गार्डन. बघा गाईज, तिकडे सुद्धा काय गर्दी आहे बघा, पब्लिक बघा ही गाईज, फुल पब्लिक आहे मित्रांनो. घरीच चाललेलो, स्टॉपच करणार होतो, पण आता हे ऐकत नाही, गार्डनला जायचंच बोलतात आपल्याला. चला मग आता गार्डनला चाललोय.
व्हिडिओ बनवायचे, व्हिडिओ बनवायचे.
व्हिडिओ पण बनवायचे आपल्या भावाची, सध्या ट्रेंडिंगला आहे ना.
माझ्या रील बनवा ना घरी, चला
नाही नाही नाही.
हा.
तुमच्या बनवू उद्या.
मजा घेतो ना भाऊ.
नाही, मजा नाही, सिरियसली आहे, सिरियस गोष्ट आहे.
सिरियस गोष्ट आहे.
भाऊ खूप छान रील्स बनवतो. मला जर आवडतं ना, आयडीला फॉलो
आयडीला फॉलो करा.
इकडून इकडून.
करा, अक्षू 3421 ना, 3421.
हा.
तर फॉलो करा, याचे व्हिडिओ बनवतो. इथे स्टॉप करू आपण ब्लॉग. जातो त्याच्या व्हिडिओ नंतर. बाय. धप्पा.